हे गाईस, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय कुडामध्ये. आपण जाणार आहोत कुडा मार्केट फिरायला. माझ्यासोबत आहे राधिका, नेहा, सिद्धी.
स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे राधिका. आपण आज चाललोय कुडाळचा बाजार फिरायला. तर या तुम्ही पण आमच्यासोबत कुडाळचा बाजार फिरायला. ते जाणार आहोत, काय काय फिरणार आहोत या तुम्हाला आम्ही दाखवतो.
चला तर मग गाईज,
राधिका आणि नेहा पुढे गेली आहेत, आता माझ्यासोबत आहे सिद्धी. सिद्धी, जाऊया.
चला गाईज, आता आम्ही पोहोचलोय बस स्टँड कडे आणि आता इथून आम्ही पुढे जाणार आहोत मार्केट फिरायला चालत. तर तुम्ही पण आमच्यासोबत जॉईंट व्हा.
उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार असल्याने आज बाजारपेठमध्ये खूप गर्दी आहे. बघू शकता तुम्ही गर्दी. उद्याच्या गुरुवारची कशी सजावट करून ठेवली आहे. आता आमचं मार्केट फिरून झालेलं आहे. आता आपण चाललोय काहीतरी खायला. बघू आता तेजस काय देतोय आपल्याला. आता आपण जायला तर निघालो आहोत. बघू आता तेजस आपल्याला कुठे घेऊन जातो. चला, तेजस आणि सिद्धी पुढे गेलेले आहेत.
मी चाललोय आणि इथे मागे नेहा आणि राधिका आहे. इथे तेजस गाडी चालवते आणि मी त्याच्यासोबत.
कुडाळचा बाजार असल्याने तुम्ही बघू शकता आज रस्त्यावर किती ट्रॅफिक आहे ते. आता गाईज आपण आलेलो आहे SS mobile shoppe जवळ. आता बघू आपल्याला तेजस कुठे घेऊन जातोय. चला तर मग आमच्यासोबत तुम्ही पण.
आता मी पोहोचलोय खायच्या पॉइंटवर आणि ही नेहा आहे, ही राधिका आहे आणि हा तेजस आता गाडी पार्क करून आलेला.
आता आपण बेलीफ जवळ आलेलो आहोत, म्हणजे नक्कीच आपल्याला आज तेजस शोरमा खायला घालणार आहे. तेजस आणि सिद्धी आलेले आहेत, तर विचारूया आता आपल्याला तेजस काय खायला देणार आहे ते.
काय घेणार? वडापाव आहे का विषय?
नको, इथे वडापाव नाही मिळत तेजस, इथे शोरमा मिळतो. हे घे मेनू कार्ड, बघ आम्हाला तू काय खायला देणार आहेस, सिलेक्ट कर.
बाबो देव आहे क्या
रोल रोटी.
बघा हा गाईज आपल्याला काय देतोय, रोटी.
रोटी
सर हे आम्हाला नाही चालणार, आम्हाला काहीतरी चांगलं खायला पाहिजे आज. तुम्ही आम्हाला ट्रीट देताय, त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी चांगलंच लागणार आहे खायला.
नान चालेल.
नाही सर, सॉरी
काय घेणार आहे सांगा.
सर, आम्हाला शोरमा पाहिजे. एक मिनिट हा. या कोणता शोरमा खाणार आहेस? आज मी नॉनव्हेज खाणार आहे, चिकन शोरमा. ओके, मी आज अरेबियन चिकन शोरमा खाणार आहे.
सिद्धी
मी व्हेजिटेरियन आहे, सो मी आज पनीर शोरमा खाणार आहे.
आज तेजस पहिल्यांदा आम्हाला शोरमा खायला देतोय, पण नशीब इतकं खराब की त्यांच्या बर्नरचा काहीतरी इश्यू झाल्यामुळे आम्हाला शोरमाच लेट मिळतोय. बघू आता किती वेळ लागतो ते.
म्हणून सांगत असते माझ्याकडनं काय घेऊ नका म्हणून.
काही नाही तरी आम्ही वेळ लागला तरी चालेल, पण आम्ही आज शोरमा खाऊनच जाणार आहोत. शोरमा आता आलेला आहे. खूप टाइम झाला आहे शोरमा त्यांना द्यायला, त्याच्यामुळे खूप भूक लागली आहे. आता आम्ही खायला स्टार्ट करतोय. चला तर मग तुम्ही पण या आमच्यासोबत शोरमा खायला.
सगळी नॉनव्हेज आहेत आणि मी एकटी व्हेज आहे आणि मी पनीर शोरमा मागवलाय.
तेजस आता आलेला आहे बिल पेड करून. कसं वाटलं तेजस आम्हाला आज ट्रीट देऊन?
सॉरी, कॅमेरा आले पाहिजे नको.
काय नाही, इतकं तर आमच्यासाठी तू करूच शकतोस.
आता आपलं फिरून वगैरे तर झालंय. आता मी फक्त एकट्याने नाही तर पूर्ण टीमने बोलायचा प्रयत्न केलेला आहे.
तर गाईज, आम्ही तुम्हाला चौघांनी पण आज एक्सप्लेन करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा,
चला तर मग गाईज, बाय बाय.
बाय बाय.